ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
दरोडा कसला हा तर नवऱ्याकडूनच बायकोचा खून! कीर्तनकार बनला कसाई, आर्थिक अडचणीतून दागिन्यांसाठी केला पत्नीचा गेम. कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा, चंदगड आणि भुदरगड या तीन तालुक्यातील कीर्तनकार म्हणून प्रसिद्ध असलेल्या सुशांत गुरव (वय 35 वर्ष) याने कौटुंबिक वाद, आर्थिक अडचणीतून आपल्याच पत्नीचा खून केलाय आणि तो दरोडा असल्याचं भासवलंय. मात्र आजरा पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषणाच्या पथकाने सुशांतचे पितळ उघड केले आहे. पत्नीच्या खून प्रकरणी त्याला सोमवारी दुपारी अटक केली. दरोड्याचा बनाव करण्यासाठी घरातून चोरलेले दागिनेही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सुशांत हा अल्पशिक्षित, मात्र आपल्या वक्तृत्वाची छाप तो समोरच्यांवर पाडत होता. गेल्या 7 ते 8 वर्षांपासून तो वारकरी संप्रदायात असल्याने गावोगावी कीर्तन सांगत होता. मवाळ भाषा, अंगाने धष्टपुष्ट असलेल्या सुशांतच्या बोलण्यामुळे अनेकजण त्यांच्यावर विश्वास ठेवत होते. आजोबा व वडिलांचे निधन झाल्यामुळे त्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी होती. आजाराने ग्रस्त असलेल्या आईचाही तो सांभाळ करीत होता. पत्नी पूजाचीही त्याला चांगली साथ होती. सुदैवाने त्यांना 1.5 वर्षांपूर्वी जुळी मुले झाली होती. सुशांत वारकरी संप्रदायात असल्याने मुलांची नावे सोपान व मुक्ता अशी ठेवली होती. गुरव कुटुंबीय अगदी सुखात संसार करत होता. मात्र कीर्तन सांगणाऱ्या सुशांतने बाहेर अनेक आर्थिक व्यवहार केले होते. त्यातून तो आर्थिक अडचणीत सापडला होता. पत्नीचे दागिने बँकेत ठेवून आपले फेडायचे आणि त्याने आपले कर्ज फेडायचं त्याने ठरवले असे होते. मात्र सुशांतच्या उधळा स्वभाव, त्यातून अल्प कमाई यामुळे आपले दागिने सुशांतकडे देण्यास पूजा तयार नव्हती. त्यातून त्यांच्यात वारंवार खटके उडत गेले. रविवारी रात्री उशिरापर्यंत सुशांत मोबाईलवर चॅटिंग करीत होता. या दरम्यान पत्नीशी त्याचा वाद झाला. या वादानंतर सुशांतने पत्नीकडे दागिन्यांची मागणी केली. मात्र पूजा दागिने देण्यास तयार नसल्याने त्यांच्यातील वाद वाढत गेला. रागाच्या भरात सुशांतने काठीचे फटके पूजाच्या डोक्यात मारल्यामुळे ती रक्तबंबाळ होऊन खाली पडली. डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आणि यातच पूजाचा मृत्यू झाला. कीर्तनात वेगवेगळे दाखले देणाऱ्या सुशांतने आपण या प्रकरणातून बाहेर पडण्यासाठी हा दरोडा होता असे दाखवण्याचं ठरवलं. त्यामुळे त्याने स्वतःच्या अंगावर ओरखडे ओढून घेतले. पत्नीच्या अंगावरील तसेच कपाटातील दागिने आणि 90 हजारांची रोकड एका पिशवीत भरून ती लपवून ठेवली. आपल्या घरात दरोडा पडला असे तो ओरडत तो लहान मुलांना काखेत घेऊन रस्त्यावर आला. रात्री 2:30 वाजता त्याने गल्लीतील लोकांना उठवले. या गुन्ह्याचा तपास करताना स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी संशयित सुशांत गुरवला ताब्यात घेऊन त्याच्याकडून कसून चौकशी केली. मात्र तो उडवा उडवीची उत्तरे देऊन तपास भरकटवण्याचा प्रयत्न करत होता. मात्र पोलिसांनी त्याला प्रसाद दिल्यावर त्याने दरोड्याचा बनाव केल्याची कबुली दिली आहे. MH news चॅनलसाठी शौकत पठाण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.